तर गवळे आपला गोष्ट सांगतो की राव, काकी बाळातपणाला गेली, ऍडमिट झाली.
बा, सांगितली का काकाला?
काका गोष्ट आणाय गेले.
बर, काय झालं?
गोष्ट आता त्यांनी सांगितलेली ऐकली आहे, आता तुम्हाला सांगा म्हणून मला पाठवलंय.
वा साकी गेनबा, कोणी कुठली गोष्ट कशी सांगावी, खरी म्हणायची, खोट म्हणलं का बायको द्यायची, ही कामाचं झालं.
आणि खोटी म्हणलं का बायको द्यायची. तालुक्यात तीन एकर जमीन मला.
हाय की
योगा योगानं दुष्काळ पडला, गाव पंधरा गावातले माणसं समधी जगायला परराष्ट्रात निघून गेली.
हो,
आता पंधरा गावचा शिवार माझ्या ताब्यात.
ताब्यात तुझ्या.
माणसाला पाणी प्याय नाही, आता पंधरा गावच्या शिवाराला पाणी कुठनं आणू,
दुष्काळ पडला होता त्या काळात, पडला होता.
आहे का नाही? विचार केला आणि विचार केल्यावर माझ्या म्हाताऱ्याला मी एकदा कळवलं.
काय केलं
म्हणलं बाबा, म्हणलं सारी माणसं निघून गेले, ते जमीन तर ताब्यात घेतली आणि पाणी तर नाही.
बाबा? बरोबर आहे.
म्हणलं
पंधरा गावचा शिवार तुझ्या ताब्यात म्हणल्यावर हा
म्हातार म्हणलं खुरपदी म्हणला मसराला वैरण आणतो,
बरोबर आहे.
म्हैस आहे माझ्या दारात.
होय,
गेलं म्हातारा रानात आणि मी गेलो मागणं गावात आणाय म्हणून.
रानात गेलं म्हाताऱ्या, काय केलं?
काय सांगू, फारेस्टात म्हातारं बसलं. मला वाटलं झाडाखाली बसलंय तेव्हा गप बसलंय काय की, जवळ जाऊन बघतो तर खुरप्यानं आठ परुष हिर म्हाताऱ्यानं खणली माळावर फारेस्टात.
काय म्हणला त्याला?
खुरप्यानं आठ परुष हिर म्हाताऱ्यानं पाच मिनिटात माळावर खणली.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे मालक. ही प्रचित देखील बसले ते.
हा,
बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा चतुर असतो.
म्हणूनच बसले ती.
मग बा मला सांग,
हा,
आला का बोलतोयस का काय करतोयस तू?
काय झालं?
अरे आठ पुरुष खुरप्यानं कधी खणते ती का माणूस?
एका रेड्यानं पाचशे म्हशी लावते ती का कुठं? माझी गोष्ट
ए थांब, खरी आहे बाबा.
आठ परुष हिरीला पाणी किती परुष लागत असत?
लागला असं एक दोन तीन पुरुष
नऊ परुष पाणी लागलं.
लगा उलटच बोलायला लागला.
रेडक दूध देत होती ना तुझी. माझी गोष्ट
आ, खरी आहे बाबा, खरी आहे. लागला असेल काय करायचं, याचा कोणी मार खावावा.
पाण्याचा सांडवा वाह्या लागला.
बरोबर आहे.
आता बायकोनं मला सांगितलं, पंधरा गावचा शिवार ताब्यात होता तुमच्या, की कडबा पडलाय वाहून चाललाय म्हणली, पंधरा वीस गाव वाहून गेली, मग कडबा राहील का?
काय केलं? हा गेली राहील का?
प्रत्येक शेतकऱ्यांनी माझ्या विरोधात कारवाई केली.
कारवाई केली.
म्हणली आमची नुकसान भरपाई ज्ञानबाच्या हिरीच्या पाण्यानं झाली आहे, तेव्हा आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे.
झाली. बरोबर.
मुंबई हायकोर्टाचं नोटीस आलं.
आलं.
बसलो डिचकीत, हा टॅक्सीत बसलो, गेलो मुंबईला.
आरती अक्षित मुंबई.
माझा राम अवतार कोर्टानं बघितला, कोर्टानं ओळखलं गरिबी अवस्था आहे, राम अवतार असा ही शेतकरी दिसतोय म्हणले.
बरोबर आहे गेनबा. गरीब अवस्था. बर.
पिंजऱ्यात उभा राहिलो, मला प्रश्न कोर्टानं विचारलं.
काय विचारला?
ज्ञानबा म्हणला हिर पाडली होती रानात. म्हणलं जगाने पाडली, मी बी पाडली. म्हणला हिरीला पाणी लागलं इतकं, आता निसर्गाचं देणं आहे, मला तर काय माहित आहे, पण झालाय घोटाळा. म्हणलं माझं खरं बोलणं कोर्टाला आवडलं. म्हणलास आम्ही सरकार तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला काय मागायचं आहे ते मागा, पण वीस टक्के तर रक्कम तुमची असली पाहिजे, ऐंशी टक्के आम्ही सरकारची रक्कम देऊ तुम्हाला आणि लोकांची नुकसान भरपाई करू.
बर. बरोबर आहे त्यांचं करू.
मी एक महिन्याची मुदत मागितली.
होय.
सांगली, सातारा, कोल्हापूर, कारवार, धारवाड, मिरज, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नाशिक, परभणी, लातूर, उस्मानाबाद
अरे काय गावात ठेवलीच का नाही ती तू?
अशा जिल्ह्यामध्ये गावामध्ये मित्रमंडळीशी नातं जोडलं आणि पाच लाख ट्रक आणला बोलवून.
होय.
गावात गाड्या उभा,
त्या काळात माणसाला चहा प्यायला पैसा नव्हता.
पण मी पाच लाख ट्रक आणला.
अरे प्यायला नाही त्याला.
कुठलं कशाला मी विचारतोय, डोक्यात माझ्या आग.
बर.
म्हणलं या माणसाची नुकसान झालेली भरपाई दिली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि जाता जाता सवशीच गुढी लागत गेली.
सरकाराचा तर आदेश.
त्यांचा तर आदेश मागल त्याने गाडी द्यायची मला.
बर.
मी आणल्या पाचशे ट्रका, पाच लाख ट्रक गावात आला, उभा राहायला जागा नाही.
हा. मग
आता म्हणलं ही कडबा भरावा आणि इकावा, म्हणलं आपल्या ताब्यातला आहे कडबा.
ही काय पैसा तर निदान.
पाच लाख ट्रक कडब्यानं गच्च भरला.
बर.
आईला म्हणलं दुष्काळ पडलाय, माणसं उरली नाही, ती नेवावं कुठं, चिमणीला राखेल नाही, एवढ्या गाड्याला डिझेल कुठनं आणू. तेवढ्यात बायकोनं कानात येऊन गोष्ट सांगितली.
काय सांगितलं?
कारभारी म्हणली जगात मित्र तुमचा गवळी म्हणून तुम्ही सांगता, गवळ्याची पाचशे म्हशी दूध देते ती, रेडकं बी दूध देते ती.
होय. बरोबर आहे. माझं आठवण झाली तुला.
लगेच मित्राची आठवण झाली आणि सारा महाराष्ट्र बघायला गवळ्याच्या मसरांना येतोय म्हणली. त्याची जनावर वैरणीने तरपडून मरतेली.
बरोबर बरोबर आहे. दुष्काळ पडलेला.
पाच लाख ट्रक गावातला तसा चालू केला तसा गवळ्या तुमच्या घरी घेऊन गेलो.
अरे पकडे
वैरणीचा ढीगची ढीग लागला, गवळ्याचं घर मुजून गेलं, मसर सुद्धा कडब्याच्या आडनं दिसना. एवढा कडबा पाच लाख ट्रक गच्च भरलेला ओतून तुमच्याकडे आलो, त्या पैशाचा हिसाब तर द्या, नाहीतर तुमची बायको तर द्या.
बर,
गोष्ट खरी का खोटी?
काय सांगतोय तू?
गोष्ट
अरे असली कसली?
आपलं काय ठरलं होतं, कसली बी सांगायची, खोटी म्हणलं का बायको टांगायची. गोष्ट खरी का खोटी?
थांब थांब, विचार करू दे मला. किती ट्रका दिले ते म्हणलं?
पाच लाख ट्रक होता.
गोष्ट काय खरी आहे का?
माझी गोष्ट,
अरे असली गोष्ट असती काय? थांब केलं का?
माझी गोष्ट बघितलं का नाटक?
आता पाच लाख ट्रकाचा हिसाब कवा करू मी? एकाची बायकोच गेलेली बरी. गेन बा, तुझी गोष्ट
हा, इकडून तरी पुढच्याकडनं.
आणि तुझी गोष्ट
आणि हे बघा शेंगा, गोष्ट माझी खरी म्हणूनच सांगितलं या.
काय बा गोष्टीच करायचं.
कशाला झक माराय गोष्ट सांगितली होती का मला? माझी गोष्ट.
आईला पदरदानाचा घोडा उडून घेतलाय बघा. गेन बा, तुझी गोष्ट खोटी.
हा, बोलो बायको, बरं झालं खरं करा. बोलो बायकोला. बरोबर नाही
ये इकडे कारभारने, आम्ही जरा मित्र प्रेम
बदली झाली म्हणा, बदली झाली.
आणखीला का सांगतोय कसा वळवळ करायला लागलाय. गेनबाना आम्हाला हरवलं त्याच्या घरी नुसतं जा.
नुसतं म्हणजे माझ्या मनानं काय पण गोष्ट तू सांग.
अरे ज्ञानबा गोष्टीचं काय खरं असतं?
काय खरं असतं कशाला सांगितलं ते? चल बाजूला हो, बाजूला हो, हो बाजूला चल. ज्या आईला दुसऱ्याला खड्डा खणताना आपणाला खड्ड्यात उतरायला लागतं, ही कुठे यांच्या ध्यानात आहे? बायको माझी चांगली दिसली का लागलं सांगायला काय बी पसारा धरून. यांना कुठं माहित आहे रट्टा माहित कसला. आता ह्या दोघी आणि घरची एक आणि लांड्या शेपटाचं बैल आहे, चार बैली नांगर झोपतो आणि ह्यांची गावात ना घर सुद्धा नांगरून काढतो.
काका
औ,
माझी गेली.
आणि कोणाची राहिली? माझी अगोदरच गेली.
पण तुम्ही का सांगितलं नाही मला? ज्ञानबाना आपल्या दोघांच्या बायका जिंकल्या.
असू द्या, आपण आता असं करूया, शेतकऱ्याच्या धर्मात हात वर असतोय, आहे की नाही?
काय बरोबर आहे. दुसऱ्याचं तोंड काळ करायचं म्हणलं तर प्रथम आपला हात काळे करावं लागतात.
हा,
त्याच्या बायकोवर आपण वाईट भावना ठेवली.
म्हणून आपल्या दोघांच्या बायका त्यानं जिंकल्यात.
चला ज्ञानबाच्या हाता पाया पडू. जेव्हा भावाचा मित्र एक पानाचं मित्र आपण तिघांनी खाल्ले, त्याच्या पाया पडू आणि ती बायका तेवढ्या घेऊन येऊ.
पान खाल्लं. हा, चला चला चला.
चला चटकीला घरी पोहोचवायचे.
ए कारभारणे,
काय झालं बोंबलायला?
शिमग्यात चुकलो होतो ग मी.
म्हणूनच वाटतंय मला तसं.
तुझ्या आईचं भितर कामानं वाळायला लागले, पीठ खाल्लंच का काय?
कुणी लय खायला घालताय भरपूर म्हणून वाळायला लागली व.
हा? जा माहेरला आता, तुला काम उरक नाही.
का बरं? लाजाबरू थोडी जीवाला नवरा आहे म्हणून गप्पा बसते मी.
काय झालं? कशी भीड धरून बोलते बघा.
मग कुशाल मला जा म्हणताय, काल तर आणली लगेचच जा.
आता कामाला आले त्या की बाया.
कुठाय त्या बाया?
ही काय मारवाडी काकाची गवळ्यापाची बायको.
अगो बा, काय तुम्हाला कळतंय का हो?
हा
त्या बाया आणायचं काय काम आहे का घरी?
का
अहो काय कशाला पण आणल्या त्या?
झाड तिथं सावलीन, गडी तिथं बाय म्हणल्यावाने
वय तुम्हाला बायकोच नाही म्हणून बाया आणल्या घरला.
कामाला आणल्या त्या जागाला.
तुडवून मारे तुडवून,
आला हे कुत्री सोड ग, कुत्री सोड ग, यांच्यावर सोड.
आव पिऊन पळतील किती
बरोबर या या या. ए त्यांना उघड कर ग,
का
गरम व्हायला लागलंय हो
जवळच जेवली त्यांनी.
आमच्या बायका,
आणि तुझी मस्ती गिरणा काय
तुमच्या बायका कशाला आलाय गाड्या?
आमच्या बायका,
खुळखुळू
माझ्यावर उडायला लागलाय तू.
खुळखुळू घेऊन आलाय काय?
बायको गेल्यापासून बांबावलोय मी. असं काय?
ज्ञानबा आम्ही चुकलूया.
हो चला पोलीस स्टेशनला सोडून येतो, चुकले ते.
का
अरे कसं नाही, व्यवहारात चुकलोय आम्ही.
हा हा व्यवहार
एक वाईट भावना केली तुझ्या बायकोवर म्हणून आमच्या बायका तू जिंकल्या.
बर. आता कसं वळणावर आला?
आमच्या आमच्या बायका आम्हाला दी, तुझ्या पाया पडतोय.
हा ती बायका दे, तुमच्या बायका.
हा होय म्हणलं तर
आकडीचा भाग आहे का? तुला तर वाट काढली या.
यांना काम नव्हतं.
कारभारी या बघा, असू त्या लय गरीबावरी बोलायला लागल्यात.
हा?
तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून त्यांना काकण तुम्ही करा.
ए दोन चार दोन चार महिने मी बहिणी म्हणणार नाही.
बिचारी माऊली माणूस किती आहे.
मग चांगला आहे.
सुगी होस तर कशाला होय व?
शेवाऱ्या काढून घ्यायच्यात का त्यांच्याकडून?
रान उरकलं पाहिजे की.
अरे गेलपा नको तसं.
अरे दिले असत्या रे, डिलिव्हरीला गेले त्या,
हा? एवढ्या लवकर
काले आणला नाही ते तर वर.
मदतीला लय आली होती.
आर काय तुझी कोंबडी यावला जाईल करू
तुमच्या बायका द्यायच्या त्या.
बाबा.
बघा एका अटीवर,
कोणती?
शेतकऱ्याची बायको म्हणजे सर्व धर्माची आई असते.
आहे का नाही बघा बरं किती चांगलं बोलतोय.
बरोबर आहे.
माणूस संतांनी सुद्धा सांगितलंय, परधन जाणावी जैशी ती वमन, परस्त्रीला जाणा माते समान, तुका म्हणी आन विठोबाचे.
हो म्हणा माते समान.
या म्हणीप्रमाणे महाराष्ट्राच्या मातीत संत म्हणता आणि कलावंत अशा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बायकोवर तुमची नजर झाली, ती पापी होती, म्हणून तुमच्या बायका माझ्याकडे आल्या.
हे खरं बोलला, आम्हाला कळून चुकलं.
आता तुम्ही माझ्या बायकोला जवळ या आणि तू माझी बहीण आहे म्हणा, तिच्या पाया पडा, तुमच्या बायका तुम्हाला माघार देऊ का राहू द्यावं?
हा ए ए गेनबा लगेच पाया पडतो तिच्या बाहेर.
हा?
काय झालं?
गेंबा काय म्हणलं ऐकले का?
ही बा
माझ्या बायकोच्या पाया पडा आणि तुमच्या बायका तुम्हाला देऊन टाकतो.
पडा देऊन टाकतो.
बरं झालं ना आम्ही संधी आली.
हा कशी काय?
त्या निमित्तानं का असना त्याच्या बायकोच्या पायाला तर हात लागेल का नाही?
हा नाही रे, तू माणसात खापाची आवला तुझा तुला नरसिंगपूरच्या पुलात घालावं लागतो या. आला का ती बायको तू म्हणल्याच्या नंतर तुझी वाटना वासना बेकारच आहे. खरं बाबा माझी माझी तर बायको किती मी पाया पडून काय म्हणायचं बा?
तू माझी आई बहीण आहे. काय मागले बोकाड आहे काय ते?
काय करायला लागला?
पाया पडतो की
पाया पडतो का माझ्यावर उडतोय तू?
पाया पडतो.
जरा बाजूला गिर, तू बाजूला सर.
बर
माझी तर घेऊ दे मला बायकोला. काय
ये
पाया पड.
तो आमच्या आई बहीण आहे.
हा, माझ्या हाताने बायको देणार, इकडं उभा राव.
हा थांबतो थांबतो बाबा.
हा चला काका पाया पडा.
पाया पडू.
हा
आतापर्यंत आम्ही चुकलो. तुझ्या बायकोच्या नजरेकडे नजर देण्याची सुद्धा आमची ताकद नाही.
बरोबर आहे.
आम्ही चुकलोय. तू आमची आई बहीण आहे.
शाबास.
ये बाबा.
आयला बरं झालं.
माझी बायको.
आयला तरी म्हणलं हाताला काय चवळी शेंगावर लागायला लागली.
माझी बायको घेऊन चालला बाई.
ए गेनबा, असं करते ती होय.
ए, हलकं माल.
माझी त्यांना दिली आणि त्यांची मला दिली होय.
अरे तुला कळालं नाही हलकी कसं काय बायको झाली ती? तुला वाटलं का हिची बी डिलिव्हरी झाली या?
आत लय गरम लागलं रे.